फार्मर कप दोन हजार तेवीसच्या माध्यमातून प्रेरणा घेऊन वैजापूर तालुक्यातील शेतकरी गटांनी बांधावरील फळझाडे लागवडीचं उद्दिष्ट समोर ठेवले. यासाठी सेट ट्रीज या इंटरनॅशनल संस्थेच्या माध्यमातून पाणी फाउंडेशनतर्फे शेतकरी गटांसाठी प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये बांधावरील फळझाडे लागवड कशा पद्धतीने करावी, खड्डे खोदताना कोणती काळजी घ्यावी, लेअर एक व लेअर दोन प्रकारातील फळझाडांमध्ये योग्य अंतर कसं राखावं, उन्हाळ्यामध्ये फळझाडांची निगा कशी घ्यावी, तसेच फळझाडे लागवडीच्या माध्यमातून गटातील शेतकऱ्यांनी एकत्रित उत्पादन घेऊन त्याची विक्री व्यवस्थापन कसे करावे इत्यादी विषयांवर या प्रशिक्षणात सेट ट्रीजचे प्रशिक्षक चैतन्य जोशी, अभिजित भोकरे, वृषभ ओमगिरी आदींनी मार्गदर्शन केले. यावेळी पाणी फाउंडेशनचे विभागीय समन्वयक प्रल्हाद अडसूळ, वरिष्ठ प्रशिक्षक राजेश हिवरे, तालुका समन्वयक बिभीषण भोईटे व फुलंब्री तालुक्यातील प्रशिक्षक गणेश सूर्यवंशी उपस्थित होते. या प्रशिक्षणातून प्रेरणा घेऊन तालुक्यातील शेतकरी गट सक्रिय झाले असून ज्यांच्याकडे झाडांना पाणी देण्याची सोय उपलब्ध आहे त्यांनी आपापल्या शेताच्या बांधावर फळबाग लागवडीसाठी खड्डे खोदायला मोठ्या प्रमाणात सुरुवात केली आहे. जानेवारी महिन्याच्या अखेरीस या सर्व बांधावर हजारो फळझाडांची रोपे लावण्याचं उद्दिष्ट सेट ट्रीज व पाणी फाउंडेशन यांनी समोर ठेवलंय. शेतकरी गटाच्या या चळवळीत सहभागी होण्यासाठी वैजापूर तालुक्यातील शेतकरी बंधू भगिनींनी लवकरात लवकर संपर्क साधावा असं आवाहन वरिष्ठ प्रशिक्षक राजू हिवरे व विभागीय समन्वयक प्रल्हाद अडसूळ यांनी केलंय. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.